Sindhu Sindhu.
तुझ्याशी आता मला काही एक कर्तव्य नाही, मी चाललो.
गुरुजी, असं करू नका. हवं तर मी पुन्हा एकदा दक्षिणा देते तुम्हाला.
काय देशील आता दक्षिणा म्हणून?
मी दिलेली दक्षिणा पुरली नाही वाटतं.
काय हो, नेमकं काय योजलंय तुम्ही?
त्या लेल्याला अद्दल घडवायची योजली आहे हे नक्की. लोकांचं सोनं लुबाडतो काय? आता अख्ख्या पुण्यात त्याचं पितळ उघडं पाडल्याशिवाय मी राहणार नाही. बघच तू.
मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
काय?
मी काल तुमच्याकडे आलतो, पण त्या लेले गुरुजींनी मला हाकललं. लय अड्यावानी करत होते, काय बी बडबडत होते,
म्हणजे नक्की काय बोलत होते?
लय चिडले होते. तुमच्या घरी काय झालं होतं का?
नाही, मला नाही माहिती.
हो, मला पण काही नाही माहित.
हो, पण ते थांबले नाही. पूजा झाल्यावर लगेच निघून गेले.
हो, ते म्हणत होते रानाड्यांचं काय खरं नाही, जळून खाक होतील, घरावरून नांगर फिरेल, असंच काहीतरी बोलत होते. लय अड्यावानी बोलत होते.
असं म्हणत होते?
होय, मी खोटं कशाला सांगेन?
अरे पण ते आजोबांच्या आधीपासून ओळखीचे आहेत. ते का असं वाईट बोलतील?
काय की बुवा.
देवव्रत, मला ना त्यांच्यावर संशय येतोय. ते काहीतरी लपवतायत.
कशावरून?
अरे ते आमच्या घरी पण यायचे कधी कधी, आणि धाकटे आईशी हळू आवाजात काहीतरी बोलत बसायचे.
असं होय. मग आपण हे आप्पा आजोबांना सांगायचं का?
नको, आधी आपण खात्री करून घेऊया.
कशी करणार खात्री?
शिवाजी महाराजांच्या धड्यात काय शिकलोय आपण?
काय
गनिमी कावा.
गनिमी कावा?
<laughs> राहूचं स्थान हे इथे आणि केतू हा इथे. <laughs> आता बाकीचे ग्रह मला हवं ते स्थान घेतील. <laughs> चला, ह्या खोट्या पत्रिका तयार करून करून हात अगदी मोडायला येतात बुवा. पण लोकांच्या सेवेसाठी एवढं करायला हवं. या प्रपंचापायी या अशा खोट्या पत्रिकाही कराव्या लागतात नारायणा.
आता ही सोमवार पेठेतल्या दातेंच्या मुलाची पत्रिका. अगदी उत्तम नशीब काढलंय हो पोरान. पण आई वडिलांची खात्री पटेना. अहो काही दोष आहे का सांगा असं म्हणाले. हो मग त्यांचं मन कसं मोडायचं म्हणून दिला काल सर्प योगासारखा भयंकर दोष पत्रिकेत टाकून. दातेंना काय कमी आहे, दोषाच्या शांतीसाठी करतील खर्च, धनलाभ होईल मला. <laughs> प्रपंचासाठी करावं लागतं रे हे सगळं पंढरीनाथा. चला आता श्रम परिहार, <laughs> जेवण करायला हवं. आज आमच्या इथे श्रीखंडपुरीचा बेत आहे. <laughs> येतो पार्वती नंदना.
हे लेले गुरुजी खोट्या पत्रिका तयार करतात.
होय, आणि ते त्यातनं पैसे बी उकळतात.
अरे ते सगळं मरू दे रे. लेले गुरुजी शेवटी काय म्हणाले ऐकलंस का?
काय त्या पत्रिकेचं वय?
नाही रे.
मग त्या मुलाचं?
नाही, आज त्यांच्या घरी श्रीखंडपुरीचा बेत आहे, आपण जायचं का खायला?
अहो, अहो, आपल्या खोलीत कोणीतरी आले. मामाजी, भाऊजी, अहो, आमच्या खोलीत.
मी आहे मी, अण्णा.
तुम्ही अहो असे कपडे का घातलेत तुम्ही? काय चेष्टा ही? अहो मी घाबरले ना हो.
अगं यावेळेला आपल्या खोलीत कोण येणार आहे सरस्वती? की ओरडतीस कशाला? अर्थात माझं जरा चुकलंच, मी तुला या सगळ्याची काहीच कल्पना दिली नाही.
अहो पण तुम्ही अशी घोंगडी वगैरे घेतलीत म्हणल्यानंतर मला काही सुचे ना, म्हणून मी.
हम्म, कळलं ते मला. अगं केवढी ओरडलीस तूच काय, मी सुद्धा घाबरलो.
काहीतरीच तुमचं. आता मस्करी करू नका माझी. पण हा असा अवतार का केलायत आता? नाटका बिटकात काम करणार आहात की काय? अहो मामनजींना नाही हो आवडत हे सगळं, ते रागावतील.
हे तू काय मला सांगतीयस? मला सगळं नीट माहितीये. हे बघ, मी मुलगा आहे त्यांचा, मला कळतं तेवढं. पण अर्थातच आणि मी माझ्या मनाला पटेल तेच करणार, ते सत्य आहे.
म्हणजे तुम्ही खरंच नाटक करणार आहात?
हम्म, नाटकच करणार, पण रंगमंचावरचं नाही.
म्हणजे काय? अहो तुम्ही काय बोलताय मला काहीच समजत नाही अहो.
हे बघ, मला त्या लेले गुरुजीचं पितळ उघडं पाडायचं आहे, त्याचीच सगळी तयारी सुरू आहे.
आत्ता लेले गुरुजींकडे जाणार आहात तुम्ही? तिथे जाऊन नक्की काय करणार आहात सांगा ना मला.
सरस्वती, यातलं काहीही तू आत्ता मला विचारू नको, मला ते सांगता येणार नाही.
अहो मामनजी गुरुजींना फार मानतात हो. उगाच काहीतरी करायला जाल आणि अर्थाचा अनर्थ होऊन जाईल.
मी काहीही चूक करत नाहीये सरस्वती. हे जे सगळं काही चालू आहे ते गोदूताईच्या भल्यासाठीच चालू आहे. आणि तुला म्हणून सांगतो, दामोदर पंत सुद्धा माझ्याबरोबर येणार आहे.
अगं बाई, काय सांगताय?
बरं चल, मला आता निघायला हवं. दामोदर पंत माझी वाट बघत असतील.
अहो थांबा, तुम्ही नक्की काय करणार आहात ते सांगा बघू मला. नाहीतर असं करता का, एकदा मामनजींच्या कानावर घालता का हे सगळं?
हो चालेल ना, आप्पांशी बोलतो, दादाशी बोलतो, आणि तुला वाटत असेल तर अगदी त्या लेले गुरुजींना सुद्धा आधी जाऊन सांगून येतो. मग तर ठीक आहे.
तसं नाही हो, पण.
हे बघ, पण नाही आणि बिण नाही, आता पण एकच, त्या लेले गुरुजींचं पितळ उघडं पाडायचं. येतो मी.